नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता रब्बी अनुदान वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता 30,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे, तर या संदर्भात आपण इथं माहिती पाहणार आहे, जे की 30,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता जे की या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर रब्बी अनुदान वाटप इथं आता सुरू झालेलं आहे. सर्वप्रथम आपण जे की मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये तुम्ही जर असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर त्यामध्ये शेतपीक नुकसान, त्यानंतर शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड, त्याचप्रमाणे घरातील वस्तू, साहित्य, तर अशांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आता यामध्ये प्रति हेक्टरी किती मिळणार आहे? 10,000 रुपये. किती मिळणार आहे? प्रति हेक्टरी 10,000 रुपये. तर यामध्ये जर तुमचं जर क्षेत्र 3 हेक्टर असेल तर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार 30,000 रुपये. तर आता यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 मध्ये 3,499 कोटी किती जमा झाले, किती वाटप सुरू झालेलं आहे. तर या जिल्ह्यांकरिता जिल्हे सुद्धा आपण इथं पाहणार आहे. 3,499 कोटी 84,11,000 एवढा निधी इथं आलेला आहे. तर त्यामध्ये 3,499 कोटी 84,11,000 एवढा निधी या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर आता हा जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचा रब्बी अनुदान वाटप इथं आता सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये जे की सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचं DBT link आहे, तर आता बरेच जिल्ह्यांमधील पंचनामे पूर्ण झालेले आहे. काही जिल्ह्यांमधील पंचनामे अधिकही बाकी राहिलेले आहेत. तर बाकी राहिलेले जे काही पंचनामे आहेत तर अशा जिल्ह्यात लवकरच वाटप होणार आहे. त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर खाली आता आपण जिल्हे चेक करणार आहे, कोणकोणते यामध्ये जिल्हे आहे आणि किती शेतकरी त्यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर पहिला जो जिल्हा आहे ते छत्रपती संभाजीनगर, दुसरा हिंगोली, तिसरा नांदेड, 4 नंबरला बीड, 5 नंबरला येते जालना, जून ते सप्टेंबर 2025. त्यानंतर इथं जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या येते जे काही छत्रपती संभाजीनगरमध्ये 6,88,345, हिंगोलीमध्ये येते 2,97,709, त्यानंतर नांदेडमध्ये येते 7,80,327, बीडमध्ये 7,37,610, त्यानंतर जालन्यामध्ये येते 6,21,388. तर आता या जिल्ह्यांमध्ये एवढे शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर आता शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी पाहिजे असेल तर ती यादी कशा पद्धतीने चेक करायची आहे, आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. त्यानंतर तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे, पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना तर या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर येथे पुणे विभाग, तर इथं पुणे विभागामधील जे आहे सोलापूरमध्ये जे काही इथं ऑगस्ट ते सप्टेंबर तर यामध्ये 7,82,127 या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर 3,499 कोटी 84 लाख 11 हजार तर एवढा निधी जे की यामध्ये सोलापूर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांचा आता इथं समावेश आहे. त्यानंतर दुसरा जो काही GR इथं आलेला आहे ते सुद्धा रब्बी संदर्भातच आहे. तर आता हा दुसरा GR आहे. तर यामध्ये वेगवेगळे GR आहे जे की वेगवेगळ्या जिल्ह्यांकरिता इथं आलेले आहे. त्यानंतर निधी सुद्धा इथं वाढीव दराने आलेला आहे. तर या जिल्ह्यात देखील 3 हेक्टर जर असेल तर 30,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये रब्बीचं अनुदान इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर त्यामध्ये कोकण, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. तर आता या बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2072 कोटी 2072 कोटी 78 78 लाख 39 41 हजार, जे की 41,000 आहे, म्हणजे 2072 कोटी 78 लाख 41 हजार एवढा निधी आलेला आहे जे की या जिल्ह्यांकरिता आहे. तर ते आपण जिल्हे खाली चेक करणार आहोत. तर थोडं खाली यायचं आहे. तर आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे ते रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. कालावधी येते जून 2025. तर रायगडमध्ये येते 982, त्यानंतर रत्नागिरीमध्ये येते 560, सिंधुदुर्गमध्ये येते 362. त्यानंतर पुन्हा येते जूनमध्ये तर झालेलंच आहे, त्यानंतर जुलैमध्ये सुद्धा. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पहिलं येते रायगडमध्ये 232, त्यानंतर रत्नागिरीमध्ये येते 42 आणि सिंधुदुर्गमध्ये येते 34.
त्यानंतर ठाणे, ठाणेमध्ये येते 1, रायगडमध्ये येते 220, रत्नागिरीमध्ये येते 579, सिंधुदुर्गमध्ये येते 141. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता तुम्ही या जिल्ह्यांमधून दुसऱ्या जिल्ह्यांबद्दल जे काही अपडेट येईल व त्या संदर्भात जो काही GR येईल, सर्वात पहिले अपडेट आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथे पालघर, पालघरमध्ये 49,517, ठाणेमध्ये जे आहे 35,676, रायगडमध्ये जे आहे ते 18,578, रत्नागिरीमध्ये येते 1153, सिंधुदुर्गमध्ये येते 315. तर आता पात्र शेतकऱ्यांची यादी आणि त्यासाठी आलेला निधी तुम्हाला इथं दाखवलेला आहे. त्यानंतर पुणे आणि सांगली, पुणे आणि सांगलीमध्ये येते पुणेमध्ये जून ते सप्टेंबर, तर यामध्ये येते 53,104, सांगलीमध्ये येते 1,62,998 सांगलीमध्ये. त्यानंतर येते आपलं वर्धा, धाराशिव, लातूर आणि परभणी जून ते सप्टेंबर, तर यामध्ये 2,34,561 वर्ध्यामध्ये, धाराशिवमध्ये जे की 5,06,614, त्यानंतर लातूरमध्ये 5,19,274, परभणीमध्ये 4,39,297. तर 2072 कोटी 78 लाख 41 हजार एवढा निधी जे की या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. तर आता रब्बीचं जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेलं आहे. रब्बीचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर 30,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3 हेक्टर जर असेल तर तुमच्या खात्यामध्ये 3,000 रुपये जमा झालेले असेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.